निवडणूक आयोगाने लोकसभेचे निवडणूक वेळापत्रक जाहीर सुद्धा केलंय. यामध्ये सर्वच राजकीय पक्षांची धावपळ सुद्धा वाढलेली आहे. महायुती आणि महाआघाडी यांच्यामध्ये जागा वाटपाचा तिढा अजून सुद्धा सुटलेला नाही. यामध्येच भाजपने आपल्या वीस उमेदवारांची यादी जाहीर सुद्धा करून टाकली. त्यामधून बीडमध्ये पंकजा मुंडे यांना उमेदवारी फिक्स झालेली आहे. परंतु महाविकास आघाडी बीडमधून कोणाला उमेदवारी देणार याच्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. बीडमधून शरद पवार गटाला महाविकास आघाडीची जागा सुटणार आहे अशी चर्चा देखील होत आहे. नेमका शरद पवार बीडमधून कोणाला उमेदवारी देणार याच्याकडे बीडकरांपासून सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. ज्योती मेटे यांनी शरद पवार यांची भेट घेतली. शरद पवार यांचा डाव काय असू शकतो याची चर्चा बांधणे सध्या सुरू आहे. नेमकं बीडमध्ये घडतंय काय? पंकजा मुंडे यांना बीड लोकसभा निवडणूक अवघड जाणार का? पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. बीड लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून पंकजा मुंडे यांना तिकीट फिक्स करण्यात आलं. राजकीय वादातून लांब गेलेले भाऊ बहीण महायुतीचं तिसरं चाक तोडल्यामुळे पुन्हा एकत्र येणार. धनंजय मुंडेच्या साथीने पंकजा मुंडे यांना बीड लोकसभेची निवडणूक कुठेतरी सोपी जाईल असं अनेकांना वाटलं, पण बीडमधील लढाई अटीतटीची होणार हे आता कुठेतरी स्पष्ट होत आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा जास्त आक्रमक झाल्याने महाराष्ट्रामध्ये कुठेतरी सरकारच्या विरोधात कल असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे मराठवाड्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा जास्त आक्रमक होऊ शकतो असं देखील सांगितलं जात आहे. अशातच ज्योती मेटे यांनी शरद पवारची भेट घेतली, त्यामुळे पंकजा मुंडे यांना बीड लोकसभा जास्त अवघड जाऊ शकते असं देखील सांगितलं जात आहे. ज्योती मेटे यांनी शरद पवार यांची भेट घेतल्याने बीडमधील लोकसभेची निवडणूक अटीतटीची होणार हे आता कुठेतरी स्पष्ट होत आहे. ज्योती मेटे या विनायक मेटेंच्या धर्मपत्नी आहेत. विनायक मेटेंच्या निधनानंतर शिवसंग्राम पक्षाच्या त्या काम पाहतात, परंतु त्यांनी काही दिवसापूर्वी शरद पवार यांची भेट घेतली. ही भेट लोकसभेच्या निवडणुकीशी संबंधित असल्याचे कुठेतरी स्पष्ट होत आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये बीड, माजलगाव, परळी, केज, आष्टी आणि गेवराई. तर बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर हे शरद पवार गटाचे आमदार आहेत. तर माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके हे अजित पवार गटाचे, आष्टीमधून बाळासाहेब आजबे, परळीमधून धनंजय मुंडे, तर गेवराईमधून लक्ष्मण पवार आणि केजमधून मुंदडा हे भाजपचे आमदार आहेत. तर बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर सोडता सर्व महायुतीचे आमदार आहेत. त्यामुळे पंकजा मुंडे यांना बीड लोकसभा मतदारसंघ हा लढवण्यासाठी सोपा जाईल असं प्रत्येकांना वाटत होतं. परंतु ज्योती मेटे यांची शरद पवार यांच्याशी भेट झाल्यानंतर ही भेट लोकसभेच्या संदर्भात असल्याने स्पष्ट झाल्याने मराठा आरक्षणाचा मुद्दा प्लस ज्योती मेटे आणि बीडमधील शिवसंग्रामचा असलेलं वर्चस्व या सर्व गोष्टी लक्षात घेता पंकजा मुंडे विरुद्ध ज्योती मेटे ही निवडणूक बीड लोकसभा मतदारसंघातून होणार आहे. तरीही पंकजा मुंडेंना ही निवडणूक कशी जाईल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.